लोकमंगल बँकेच्या एक खिडकी सुविधा केंद्रातून ग्राहकांच्या सोयीसाठी महाराष्ट्र शासन पर्यटन विभागाच्या आई या कर्ज योजनेचं पात्रता प्रमाणपत्र काढून देण्यास सुरुवात झाली आहे.
आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सोलापूरच्या माध्यमातून आई योजनेला कर्जपुरवठा करण्यात येत असून या योजनेचा जास्तीत जास्त महिला उद्योजकांनी लाभ घेण्याचं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांनी केलं. कृषी पर्यटन केंद्र, हॉटेल व्यवसाय, रेस्टॉरंट, कॅफे, उपाहारगृह, fast food, travel agent, tour operator, tour travels agency, Ayurveda yoga केंद्र, हाऊसबोट, टेंट हाऊस, पर्यटन व्हिला, साहसी पर्यटन केंद्र, होमस्टे, रिसॉर्ट, ट्री हाऊस अशा पर्यटन क्षेत्राशी संबंधित विविध व्यवसायांचा यात समावेश होतो. आई योजनेअंतर्गत 15 लाखापर्यंतच्या कर्ज रकमेवर पर्यटन विभागाच्या वतीनं 12% व्याजाचा परतावा हा लाभार्थ्यांच्या खात्यावर दिला जाणार आहे. या योजनेसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, शॉपॅक्ट, उद्योग आधार, प्रकल्प अहवाल आदी कागदपत्रांची पूर्तता करणं आवश्यक आहे. लोकमंगल बँक सोलापूरच्या मुख्य शाखेमध्ये आई योजनेसाठी एक खिडकीच्या माध्यमातून सर्व माहिती आणि ऑनलाईन मंजुरी करून देण्याची सेवा सुरू करण्यात आली आहे. याचा बँकेच्या सर्व ग्राहकांनी आणि नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी सुदन सुरवसे, निशांत देवडकर, राजाराम पवार, विनायक यरगल यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.